आज देशभरामध्ये विविध टप्प्याने जी लोकसभा निवडणुकीची रण चालू आहे त्यामध्ये ती निवडणूक आपल्या टप्प्यात आलेली आहे सांगोलीच्या या निवडणुकीच्या धैरेशी मोहिते पाटले यांच्या प्रचाराप्रत्यर्थ या कार्यक्रमासह देशाचे माजी कृषीमंत्री आणि सर्व शेतकऱ्याचे जानते राजे शरदचंद्रजी साहेब आणि या सोलापूर जिल्ह्याच्या पुढाऱ्यांचे प्रोडक्टर विजयसिंह मोहिते पाटील त्यांनी जिल्ह्यातले आता जे जे आमदार मोठं मोठं बोलतात ना त्यांचं प्रोडक्टच त्यांनी केलं या जिल्ह्यात असे विजयसिंह मोहिते पाटील आणि इतर सगळे मान्यवर उपस्थित असलेल्या सांगोल तालुक्यातले सगळे मतदार आणि पत्रकार बंधून आताच दोन मिनिट थांब की <laughs> आताच अनेक तीन बाबासाहेबांनी सर्वच राजकारणाचं विश्लेषण सांगितलं मला एकच कळण आहे की हे निवडणूक देश लेवलची आहे का गावातल्या भावकीच्या भांडणातली तीच कळण आहे स्टेटस बघतोय जी ती त्या दोन टी एम सी इथं गुणगान चाललंय या काय त्या कौतुक दोन टी एस एम पाण्यात चालले या निवडणूक तोंडावर असलेलं बघून सात मेला निवडणूक आहे सायनाथ भाऊ आणि पंधरा एप्रिलला पाणी सोडले म्हणून सांगतात हीच या तालुक्यातल्या लोकांना कळणं आहे की पाणी शनिक सोडले या बरं आतापर्यंत आमच्या तालुक्यात पाणी नाही म्हणते ते सगळं मला मान्य आहे म्हणून आमच्या तालुक्यात कुणी आत्महत्या केली का शेतकऱ्यानं गणपतराव देशमुख तसला खमक्या आमदारच होता इथं आत्महत्या करू दिली नाही आणि आताही तालुक्यात कालवा चाललाय ना की मोहिते पाटलांनी पन्नास वर्ष पाणी अडवलं मग गेल्या पंचवार्षिकच्या अगोदर मोहिते पाटलाचा प्राजा करायला दोन स्वारस होत की दुसरं कोण होतं का तवा कळलं नाही पन्नास वर्ष पाणी अडवलं ती हा मोहिते पाटला यायची म्हणल्यावर गणपती या देवळापैकी जाऊन थांबवतो रेल्वे फाटकावर आणायला तवा कळलं नाही मोहिते पाटलांनी वाटोळं केलं ती आणि पवार साहेबाचं नाव घेतात अशा पवार साहेबांना गाडं तुम्हाला बाळवत्यात असल्यापासून पुढारी केल्या पवारसाहेबाच्या आलं म्हणजे गाडी चालवायला तुम्ही ठराविक पत्रकारला शिकूनच ठेवलेलं साहेब त्यांनी दुसऱ्या दिवशी बातमी द्यायची की दीपक आबा शरद पवार साहेबाच्या गाड्याचं स्वारथ्य ते, ते चालवणारला काय म्हणते ती माहीत नाही बहुतेक सारथ्यचं म्हणते ती वाटतं आणि तुम्ही सुद्धा साहेबांना नावं ठेवताय नावा आम्ही ठेवाय पाहिजे दोघाला पण की हे आम्हाला काय दिलंय म्हणून पण आम्ही नावं ठेवत नाही आम्ही तुमच्या बरोबर आहे आता पाणी आलंय म्हण ना आता काय दलितातला मार मांग डोर चांबार होणार साळी कुळी माळी कुष्टी ती, तिली तांबोळी वंजारी गोंजारे आंजारी यांच्या <laughs> स्ट्रॉबेरीच्या शेती आहेत त्या का ऊस आहे का डाळींबाई काय यांचं अ तुमच्या दोनशे टीमशी पाण्याचं घेऊन आम्ही काय करू नेमकं पाणी आलं तर शेती तुमचीच फायदा तुमचाच मालक तुम्हीच आणि पाणी नाही आलं तर वाळू ऐकून मालक तुम्हीच म्हणजे मा दुहेरी फायदा तुम्हालाच आहे पाण्याचा फायदा तुम्हाला वाळूचा फायदा बी तुम्हालाच मग आम्ही तुम्हाला चोरांना मत द्यायची काय करणार ने। नाही नेमकं काय नाही सगळं गोळातलं कारभार आहे ते सगळं जो देव उसका बी भला आहे त्यांचं जो ना देव जेव्हा उसका भाला म्हणत नाही ती त्याचं वाटूच करतो म्हणते म्हणून ह्या तालुक्यामध्ये कुणी काय जर केलं आणि आता सांगतेत की पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढला त्या आबासाहेबाचं दोन चार फोटो मी ऐन तारुण्यात बघल्यात आबासाहेब लाल बोंद तुम्हाला दोघापेक्षाच त्रास तेव्हापासून आबासाहेबाचं फोटो बघल्या तर कालव्याचं नदीचं कॅनलचं उद्घाटन करताना ह्यांचा नेता नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसच म्हणतोय आम्ही म्हणत नाही की टेंबू मेहसा योजनेचे हो खरे जनक गणपतराव देशमुख आणि यांचाच कालवा चाललाय ह्यांचं नेत नाव घेत पंचावन्न वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय म्हणतात पवार साहेब नशीब मुघल काळापासून बॅकलॉग भरून काढलाय म्हणत नाहीत मुघल काळापासून पाणी नव्हतं काय बी म्हणते ते चार पैसे उचल कुणी दिली निवडणुकीत काय बी त्याचा वाजवते ते म्हणून तालुक्यातला माणूस यांना फसत नाही यावेळी ध्येरसिंग मोहिते पाटले यांना तुतारे वाजवणाऱ्या माणसापुढील बटन दाबून प्रचंड मतानं तालुका निवडून देणार हे तुम्हाला मी मायातर्फे विश्वास देतो आणि एवढ्या धामधुमीतनं मला बोलायची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो हॅलो एक दोन मिनटं सॉरी बरं का पुढे तालुक्याची माहिती आणली आहे मोहिते साहेब जरा दोन मिनटं एक शासकीय अधिकाऱ्यांना माहिती दिली या ही पाण्याचं एवढं बोलते ती ना माहितीच्या अधिकाराखाली पी डब्ल्यू डी नगरपालिका जे एवढी खाते ती त्या खात्याकडनं मी माहिती मागवली की रणजितसिंग नाईक निंबागळ यांच्या विकास फंडातून किती कामं झाली ती फक्त तीन गावातच सभा बांधला आहे तीनच गावात गावाची नावं मी सांगतो मौजे बापूचं गाव ग्रामपंचायत जागे सभामंडप बांधणे मौजे जुजारपूर ग्रामपंचायत सभा सभाबंध बांधणे आणि शिवने ग्रामपंचायत जागे सभागृह बांधणे पाच वर्षात पंचवीस लाख फंड खर्च झाला पहिलाच खासदार बघतोया आणि निधी शंभर कोटी आणला हजार कोटी आणला म्हणून चालू आहे नगरपालिकेनं दिले आमच्या ऑफिसकडे एक रुपया बी खर्च नाही आणि पीडब्ल्यू बांधकाम दुसऱ्याने दिले आमच्याकडे तर आठ आणि खर्च झाला नाही त्याकडे म्हणून आणि पाण्याचं दिलं या अंकरनं पाणी तालुक्यात सत्तर टक्के गावात चालू आहे स्वतः शहाजी बापूच्या गावात टँकर चालू आणि पाण्याची योजना पूर्ण केली म्हणून सांगते ती म्हणून अशा लोकांना तालुक्यातल्या कुणीच भूल तापाला बळी पडू नका कशाच पाणीदार आमदार पाणीदार खाल धन्यवाद दर।